नमस्कार. त्वचा आणि केस ह्यासाठी नेमके प्रोडक्ट कुठले वापरायचे? माझ्या मैत्रिणींनी हे वापरलं म्हणून मीही ते वापरते. हे इतकं कॉमन मला ऐकायला येत असते. बऱ्याच महिला मला नेहमी कॉल करत असतात की मॅम, यावर कुठलं क्रीम असायला हवं, आमचा हा हा इश्यू आहे. मग मी त्यांना सर्वात प्रथम तर हे विचारते की तुम्ही नेमकं इतके दिवस काय वापरत होतात, आणि त्या सांगतात मी हे वापरत होते. कसे काय? माझी मैत्रीण वापरते म्हणून. असं अजिबात करू नका. तुमची मैत्रीण आणि तुम्ही तुमच्या दोघांच्या स्किनमध्ये बराच फरक असेल, म्हणून कोणी तसं करत आहे म्हणून आपणही तसं करू का? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या त्वचेसाठी योग्य क्रीम किंवा सिरम, तुमच्या केसांसाठी योग्य शॅम्पू आणि मास्क कुठलं आहे आणि ते निवडायचं कसं, ह्यावरचं आजचं सेशन नक्की बघा. जर तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहे तर तुम्हाला कॉजिक ॲसिडच वापरायची गरज आहे, म्हणजे कॉजिक ॲसिडचं सिरम जे की अजिबात महाग नसते. पण जर का तुमच्या चेहऱ्यावर बारीक बारीक पुरळांचे डाग असतील, ब्लॅकहेड्स असतील, तर तुम्हाला ह्युरेलिक ॲसिड वापरायची गरज आहे. अगदी साधं आणि सोपं आहे. आता तुमची मैत्रीण आणि तुमचे प्रॉब्लेम सेम तर असणार नाही, म्हणून मैत्रीण वापरत आहे म्हणून आपण वापरायचं अजिबात नाही. जर तुमच्या त्वचेवर ग्लोची कमी असेल, हायड्रेशन कमी असेल, तर तुम्ही हायरोलिक ॲसिड वापरा. ठीक आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर बघायला गेलात तर डर्माकोचं तुम्ही जर सिरम घ्यायला गेलं तर ते अगदी स्वस्त मिळते आणि त्याचप्रमाणे वांगाच्या डागांवर सुद्धा डर्माकोचं कॉजिक ॲसिडसुद्धा खूप चांगलं आणि स्वस्त मिळते, तर तुम्ही ते वापरू शकतायत. आपल्या त्वचेचं प्रॉब्लेम काय आहे ते पहिले ओळखत चला. जर तुमच्या त्वचेवर कुठल्याच प्रकारचे पिंपल नाही आहे, डाग नाही आहे आणि तुमच्या त्वचेला काहीच झालेलं नाही, इतके नशिबान तुम्ही असाल, तर तुम्हाला प्रोडक्टची गरज काय आहे असा विचार करणाऱ्यांना हो, तुम्हाला नक्की गरज आहे. हां, मी हे म्हणू शकते की तुम्हाला सध्या सिरमची गरज जरीही नसेल तर तुम्हाला तुमची स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी एका चांगल्या मॉइश्चरायझरची गरज आहे, एका चांगल्या सनस्क्रीनची गरज आहे आणि तुम्हाला तुमचा चेहरा फ्रेश दिसण्यासाठी तुमच्या स्किनला हायड्रेट करणाऱ्या क्रीमची गरज आहे. तर अशा क्रीम तुम्हाला बाजारामध्ये मिळतात. त्याचे प्रोडक्ट्स म्हणजे त्यांचे ज्या कंपनीज आहेत, कुठले ब्रँड्स वापरावे, काय वापरावे याबद्दलचं नॉलेज तुम्हाला जर घ्यायचं असेल तर माझा उद्या आणि परवा 2 दिवसांचा शॉर्ट कोर्स आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण सगळ्या प्रॉब्लेम्सवर कुठल्या कुठल्या क्रीम आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे सिरम्स वापरावे याबद्दलची माहिती देणार आहे. तुम्हाला सेशन अटेंड करायचं असेल तर मला नक्की कॉल किंवा मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. बरं, आता आपण आपल्या हेअरवर येऊ द्या. प्रत्येकांचे केस सारखे असतात का? अजिबात नाही. प्रत्येकांचे केस जे असतात ना तर ते वेगळे वेगळे असतात. जसं की बघा, तुमचे केस कुणाचे ड्राय असतील, कुणाचे जास्त ऑइली असतील, कुणाचे केस इथे गळत आहे तर कुणाचे केस खूप जास्त रुक्ष होत आहेत, कुणाच्या केसांची वाढ थांबून गेली आहे तर कुणाचे केस पातळवर पातळ होत आहे. याच्या नेमके मागे प्रॉब्लेम काय आहे? आपल्या शरीरामध्ये कॅरेटिनचं प्रमाण कमी होत आहे का, वाढत आहे का? मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? खूप जणींच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी होत आहे, कुणाच्या याच्यामध्ये व्हिटॅमिन्सची कमी होते, त्यामुळे सुद्धा केस खूप पटकन गळतात. बघा, तुम्ही अगदी साधी गोष्ट आहे, तुम्ही मला नेहमी म्हणाल की शीतल मॅम नेहमी फक्त ही गोष्ट का धरून चालतात, पकडून चालतात. त्याच्या मागचं कारण हे आहे महिलांनो की बघा, तुम्हाला 2-4 दिवससाठी जरी ताप आला तरी तुमचे केस गळतात, बरोबर आहे? तर सेम तसंच आहे, तुमच्या शरीरामध्ये थोडे काही चेंजेस झाले तर तुमचे केस गळतात. नेहमी केसांना कंडिशनर लावावं की हेअर सिरम लावावं याबद्दल माहिती जाणून घ्या. माझी मैत्रीण ते कंडिशनर लावते म्हणून मीही ते लावते म्हणून असं पकडून चालू नका. प्रत्येकाची चेहरा, प्रत्येकाच्या चेहऱ्याची त्वचा, प्रत्येकाचे केस, प्रत्येकाच्या केसांचं पोत वेगळं वेगळं असते आणि त्याच्यावर वेगळे वेगळे नेहमी प्रोडक्ट वापरायचे असतात. सेम मेकअप करताना सुद्धा खूप महिला कोणी दुसरं ते वापरत आहे म्हणून मीही ते वापरत आहे, हे अगदी चुकीचं आहे, असं करू नका. तुम्हाला मेकअप करताना सुद्धा तुमच्या स्वतःच्या स्किननुसार शेड निवडता आली पाहिजे. तुमच्या स्वतःच्या स्किननुसार तुम्हाला फाउंडेशन लावायचं आहे की बेस लावायचा आहे की प्रायमर, कंडिशनर ला सॉरी कन्सिलर लावायचं आहे, ह्याबद्दलची माहिती तुम्ही घेत चला. नेहमी आपण केसांच्या बाबतीमध्ये केस सरळ करावे की नाही करावे, स्ट्रेटनिंग स्मूथनिंग करावे की नाही करावे, ह्याबद्दल बऱ्याच महिला गोंधळून असतात. आणि जर तुम्हाला पार्लरमध्ये असल्या महाग ट्रीटमेंट करायच्या नसतील तर आपण घरी आपले केस मेंटेन कसे ठेवू शकतो आणि आपल्या केसांना आपण अगदी प्रोफेशनल लुक कसा देऊ शकतो, त्यासाठी कुठले कुठले प्रोडक्ट आहे त्याबद्दलची सगळी माहिती माझ्या शॉर्ट कोर्समध्ये घेण्यात येणार आहे. हा शॉर्ट कोर्स मंगळवार आणि बुधवार 2 दिवस असणार आहे. दुपारी 12 ते 2 हा कोर्सचा वेळ आहे. ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेडसुद्धा मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला चेहऱ्यासाठी, हातेसाठी, मानेसाठी, केसांसाठी, मेकअपसाठी कुठले प्रोडक्ट्स घ्यायचे याबद्दल माहिती देण्यात येणार आहे. हात आणि मान तुमच्या चेहऱ्यापेक्षा जर जास्त काळी दिसत असेल किंवा तुम्हाला खूप जास्त टॅनिंग असेल तर तुम्हाला कुठले कुठले प्रोडक्ट गरजेचे आहे ह्याबद्दल पण माहिती देण्यात येणार आहे आणि तुमच्या केसांबद्दल सुद्धा सगळी माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर मेकअप प्रोडक्टची सुद्धा ना माहिती आहे. तर तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. उद्या हा कोर्स घेण्यात येणार आहे आणि परवा असणार आहे. 2 दिवसांचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, फी फक्त 199 रुपये. यामध्ये हे प्रोडक्ट तुम्हाला कुठून विकत घ्यायचे आहे त्याच्या सगळ्या लिंक देण्यात येतील. त्याचप्रमाणे तुम्हाला ह्या प्रोडक्ट कसे बाय करायचे आहे, कसे विकत घ्यायचे आहे याबद्दलसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिकली मी करून दाखवणार आहे तुम्हाला शॉपिंग की कशी आपल्याला शॉपिंग करायची जेणेकरून आपल्याला प्रोडक्ट स्वस्त मिळतील. तर ह्या सगळ्यांची माहिती ह्या शॉर्ट कोर्समध्ये आहे. अतिशय उपयुक्त असा हा शॉर्ट कोर्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि फक्त 199 रुपयांमध्ये हा शॉर्ट कोर्स तुम्हाला अगदी साधा, सोपा आणि सगळ्या गोष्टी माहिती पडणारा असणार आहे. तर तुम्हाला पण या सेशनला, ह्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.